आजची ही घटना जी घडली, बिबट्याने जे मुलाला घेऊन गेला, मग त्याच्यात मृत्यू झाला, किती वाजता घटना घडली?
हां. ती काहीतरी 4:45च्या दरम्यान घडली आणि त्याचा बाबा समोरच उभे होते आणि तो लगीला उभा राहिला होता वाट्यावरती. तिथून त्याने झडप मारून नेली. तर लोक सगळे आमची पोरं सगळी पळाली म्हणून तो उसत टाकून पळाला. त्याच्यानंतर परतही तो दोन वेळा आला होता. एवढ्या माणसासमोर आला होता दोन वेळा.
त्यानंतर काय, बिबट्याने ज्यावेळेस मुलाला उचललं त्यानंतर तुम्ही काय केलं मग?
पाहिला सगळी होती की पळत होती ना पोरं आखी उसाने सगळे.
फॉरेस्टचे अधिकारी वगैरे
हा, आले होते ते.
किती वाजता आले?
अर्धा एक तासात आले असते.
हा,
7-7:30 पर्यंत आले असते.
7 वाजता आले, 7 वाजता.
आपण मुलाची आजी का?
तिला नाही तिला ऐकायला नाही.
नाही काय येत अहो तिला.
ही मुलगी
नाते पोराची बहीण.
नाते.
मुलाची, म्हणजे ज्या वाघाने आज हल्ला केला त्या मुलाची बहीण.
त्याची बहीण आहे, हा त्याची
तिची बहीण.
तुम्ही
मी तिची आत्या आहे.
आत्या आहे.
काय घडलं?
ते रात्री गेला निघाल्यानंतर आम्ही आम्हाला सकाळी फोन आला म्हणून आम्ही आलो.
आता काय ते वाघ ते नव्हते इथे ना.
मुलाचे आई वडील
नाही, ते नसते तिथं.
येऊ राहिले.
कुठे असतात ते? म्हैसगावला.
इथं.
तुम्ही मुलाचे आत्या. बरं, काय सूचना कराल तुम्ही आजची जी घटना घडली त्याबद्दल?
फॉरेस्ट.